या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, जुना मोटर स्टँड, उमरेड. संपर्क क्रमांक नऊ पाच एक आठ तीन दोन सात आठ पाच आठ. डोळे हे निसर्गाने प्राणीमात्राला दिलेले एक श्रेष्ठ वरदान आहे. मृत्यूनंतर अमूल्य डोळ्यांची राख करण्यापेक्षा मरणोत्तर नेत्रदान करून दुर्दैवी अंध बांधवांना दृष्टी देऊ, याच विचारधारणेने प्रेरित होऊन राष्ट्रीय नेत्रदान जनजागृती पंधरवडानिमित्त नेत्रसंपदा उमरेड, सक्षम केंद्र उमरेड आणि युथ फाउंडेशन उमरेड यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्रदान जनजागरण रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये रणधीर सिंग भदौरिया महाविद्यालय आणि महिला कला महाविद्यालय, राष्ट्रीय सेवा योजनाचे स्वयंसेवक सहभागी झाले. तसेच पब्लिक स्कूल, देवराव इटनकर पब्लिक स्कूल, जीवन विकास विद्यालय उमरेड शाळेंचे विद्यार्थी बँड पथक सहित सहभागी होते. योग शिक्षिका वसुधा खंते यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी नेत्रतज्ञ डॉक्टर शशिकांत जयस्वाल, कृष्णकुमार मिश्रा, कृष्णा हेडाव, उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदाणी, संस्थापक अध्यक्ष प्रदीप चिंदमवार, कैलास लारोकर, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दत्तात्रय टोटवार, मांगो लेंडे, प्रकाश जुमडे, सक्षमचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर सूरज नागोसे, आशा मुंदडा इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नेत्रदान चळवळीचे प्रणेते आणि नेत्रसंपदा उमरेडचे दिवंगत संयोजक वाडू बाकडे सर यांच्या मागील अठरा वर्षाच्या अथक परिश्रमातून शहरात आजवर दोनशेच्या वर नेत्रदान संपन्न झाले आहे. त्यांच्याच प्रेरणेतून नेत्रदान चळवळ प्रभावीपणे शहरात सुरू आहे आणि आज यांच्या अनुपस्थितीत सुद्धा जनजागृती कार्यक्रम पार पडला. हे कार्य यापुढे सुद्धा निरंतर चालू राहणार असा विश्वास विविध संस्थांच्या प्रमुख पदाधिकारी यांनी दिला. स्थानिक पब्लिक हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणातून निघालेल्या नेत्रदान जनजागरण रॅलीमध्ये शहरातील विविध संस्थांमधील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून या राष्ट्रीय कार्यास योगदान दिले. पब्लिक हायस्कूल ते आझाद चौक, जुना मोटर स्टँड, इतवारी मेन रोड, श्रीकृष्ण मंदिर येथून भ्रमण करीत संत जगनाडे महाराज चौक येथे या रॅलीचे समापन करण्यात आले. नेत्रदान श्रेष्ठदानच्या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमले होते. या रॅलीच्या यशस्वीतेकरिता सचिन कुहीकर, कंठीराम गिल्लूरकर, मनोहर तोंडे, डॉक्टर सोनल लटे, मनीष शिंगणे, रितेश राऊत, संजय बैस, विजय जयस्वाणी, मनीष बालपांडे, रोशन पोखडे, राकेश मुलचंदानी, समर भगत, विलास रायपूरकर, वैभव भिसे, स्वप्नील गवडी, आशिष वंजारी, प्रवीण लाडेकर, प्रांजल डहाके, पवन मडावी, हितेश गडबोरीकर, विजय रामटेककर आदींनी परिश्रम घेतले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.